अलोट गर्दीच्या महासागरात शिवसेना प्रमुखांचा अखेरचा प्रवास सुरू. अंत्ययात्रा सेना भवनाजवळ. बाळासाहेबांच्या पार्थिवावर संध्याकाळी अंत्यसंस्कार. शासकीय इतमामात मानवंदना. मुंबईसह राज्यभर बंद सदृश स्थिती. महानेत्याला राज्यभरातून श्रद्धांजली. आता batmya विस्ताराने. अलोट गर्दीच्या महासागरात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची अंत्ययात्रा सुरू आहे. मातोश्रीवरून साश्रू नयनांनी बाळासाहेबांच्या जयघोषात सकाळी साडेनऊच्या सुमारास अंत्ययात्रा निघाली. या अंत्ययात्रेसाठी रस्त्याच्या दुतर्फा बाळासाहेब अमर रहेचे होर्डिंग्ज लावलेत. महानेत्याची अंतिम महायात्रा शीतलादेवी मंदिर पार करून सेना भवनाजवळ पोहोचली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी शिवाजी पार्कावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पार्थिवाला शासकीय इतमामात मानवंदना देण्यात येईल. बाळासाहेबांच्या निधनानं मुंबईसह राज्यभर बंद सदृश स्थिती निर्माण झाली आहे. मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद आदी शहरांमध्ये सर्वत्र शांतता पसरली आहे. राज्यभरातून बाळासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यात येते.